अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवाचे स्मरण करताना किंवा पूजा करताना डोळ्यात पाणी आले असं कधी झालं आहे का? देवाची स्तुती करताना तुमचा कंठ दाटून आला आहे का? आपण देवाचे नामस्मरण करतो तेव्हा आपले डोळे आपोआप मिटून जातात. पूजा करताना आपल्या बंद डोळ्यातून अश्रू येऊ लागतात असे अनेकदा तुम्हाला वाटले असेल. पण हे असे का होते याचा विचार केला का? यामागचे कारण जाणून घेऊया. देवाचे नामस्मरण करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर देवाची दैवी शक्ती आपल्याला काहीतरी संकेत देते. हे अश्रू म्हणजे आपल्या उपासनेला यश मिळाले असा अर्थ होतो, असे प्रश्न आपल्याला पडतात. शास्त्रानुसार पूजेच्या वेळी ओले डोळे, तंद्री लागणे आणि जांभई येणे याला स्वतःचा अर्थ आहे. याचा अर्थ जाणून घेऊया. आपल्या मूर्तीची पूजा करताना डोळ्यात अश्रू येणे ही एक सामान्य गोष्ट नाही, ही आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. देवाशिवाय पूजा नाही असे म्हणतात. आपल्या देवतेवर प्रेम आणि समर्पण असल्याशिवाय आपल्याला आपल्या देवतेचा आशीर्वाद मिळू शकत नाही असे शास्त्रात सांगितले आहे. शास्त्रानुसार खऱ्या मनाने केलेली उपासना सदैव फलदायी असते आणि ती उपासना भगवंताला नेहमीच मान्य होते. एखाद्या व्यक्तीला पूजेच्या वेळी जांभई येऊ लागली किंवा झोप येत असेल तर याचा अर्थ त्या व्यक्तीच्या मनात दोन विचार येतात. प्रार्थनेवेळी अनेक प्रकारचे विचार त्याच्या मनात डोकावत असतात. विचारांचे द्वंद्व मनाला कधीच शांती मिळू देत नाही. संकटात असताना देवाची पूजा केली तर जांभई येऊ लागते किंवा झोप लागते असे शास्त्रात सांगितले आहे. पूजा करताना एखाद्या व्यक्तीचे अश्रू ओघळणे तर दैवी शक्ती तुम्हाला काहीतरी संकेत देत आहे असे शास्त्रात म्हटले जाते. जेव्हा तुम्ही भगवंताच्या कोणत्याही रूपाच्या ध्यानात आणि उपासनेत घडून जाता तेव्हा भगवंताच्या रूपाशी संबंध येतो आणि तुम्ही केलेली उपासना यशस्वी होत असते. यामुळे अश्रूंच्या स्वरूपात आपला आनंद बाहेर पडतो असे शास्त्र किंवा पुराण सांगितले आहे. पूजेदरम्यान जांभई येणे किंवा झोप येणे हे देखील नकारात्मकतेचे लक्षण आहे. जर तुम्हाला पूजेदरम्यान झोप येत असेल तर तुमच्या आजूबाजूला काही नकारात्मक ऊर्जा आहे असे पुराणात सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.